श्रीरामपूर येथील बसस्थानकात परिसरातून कत्तलीसाठी जनावरे नेत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाल्यानंतर गोरक्षकांनी गाड्या अडवल्या होत्या. सदरची घटना गुरुवारी रात्री शहरात घडली. त्यामुळे काल रात्रभर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी गाड्या चालकांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आले असता तेथे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यात जमा झाले. घटनेची माहिती अन्य गोरक्षक हे पोलीस ठाण्याकडे धाव घेतली. मात्र त्यावेळी पोलीस ठाण्यातच त्या कार्यकर्त्यांनी गोरक्षकांवरती हल्ला केल्याची घटना घडली. यावेळी शहर पोलीस ठाण्यात हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्त्यांचा मोठा जमाव जमा झाला होता. वार्ड 2 मध्ये मौलाना आझाद चौकात मुस्लिम समाजाचा एक गट जमा झाला. त्यामुळे काल रात्रभर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे या घटनेचा हिंदुत्ववादी संघटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला असून संबंधित हल्लेखोर तरुणांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने बंदोबस्त करतो असे पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
हल्ला झालाय, काय प्रतिक्रिया आपली?
गौरक्षकांना एक माहिती भेटली होती का कतलीसाठी गावरान गाया चालल्या आहेत. त्यांनी रीतसर पोलिसांना कळवलं का अशा अशा कतलीला गाया जात आहेत. तर पोलीस तिथं पोहोचले. पोलिसांनी गायावाल्यांना काही आरोपींना इथं आणून बसवलं आणि काय आपले गौरक्षक पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिथले माजलेले कसाईनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन चाकूनी त्यांच्यावर हल्ले केले. हल्ले केल्यानंतर सगळेचे सगळे इथून पळून गेले. आता पोलिसांनी आम्ही कडक त्याच्यावर काय कारवाई करावा यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना इथे जमलेले आहे. उद्या आम्ही सर्व इथं निवेदन देणार आहे. ज्या ज्या ठिकाणी फूडचे लायसन ज्याच्याकडे नाही आहे आणि असे चिकनचे मटनचे जरी दुकाने असतील आणि जर हे बंद केले नाही तर आम्ही घुसून तोडून ते बंद करणार आहे. आणि प्रशासनाला जी काही आमच्यावर कारवाई करायची ती करा. जर सरकारला आम्ही एवढे मोर्चे काढून सुद्धा जर सरकारचे डोळे उघडत नसेल तर त्यांचे डोळे जर उघडायचे असेल तर यांचे दुकाने फोडून तोडून कायदा हातात घेऊनच हे सगळं थांबल, तसं थांबणार नाही.
एकंदरीत.